दुसरा प्रश्न एक आता निघाला होता, तो आतापर्यंत रडगाणं गाणाऱ्या कविताचं वाचन झालं आणि ही एक स्फूर्ती देणारी कविता होती. खरं तर चला एकदा टाळ्या वाजवूयात. मूल्यमापन योग्य आहे, पण हे वाक्य माझ्यासाठी नवीन नाही. रडगाणं गाणे. मी इथे जे बसले आहेत याच्यापैकी मला माहीत आहे की नव्वद टक्के लोकांना असं वाटतंय की हे कसलं दररोजचं रडगाणं गाताय, काहीतरी वेगळं करा ना. असं तुमच्यापैकी नव्वद टक्के लोकांना, कदाचित ब्याण्णव टक्के लोकांना किंवा कदाचित नव्याण्णव टक्के लोकांना असंच वाटतंय. आता मी तुम्हाला एक प्रश्न विचारतोय, तुम्ही मला सावकाशपणे, आता नाही, तुम्ही देऊ शकत नाही उत्तर, पण दोन दिवसांनी, चार दिवसांनी, आठ दिवसांनी, महिनाभरांनी मला व्हॉट्सअपवर उत्तर पाठवा. बघूयात कोणाकोणात हिंमत आहे उत्तर पाठवायची. प्रश्न सोपा आहे. जर समोरचं चित्रच चांगलं नाही तर तुम्ही त्याचं चांगलं चित्र कसं निर्माण करायचं? हे करता करता तर पिढ्या गेल्या आहे ना. आतापर्यंत ज्या पिढ्या गेल्या आहे, रडगाणं जर गायचं नाहीत मग काय करायचं? त्याला सांगायचं धरणी माईची आया कशी जाईल वाया, म्हणजे पाऊस येईल तुझं भलं होईल. अरे साला दरवर्षी पाऊस येतो, बद बद पिकता, आमच्या घरात मावत नाही आणि तरी आमच्या बायकोला साडी मिळत नाही. का हेच सांगायचं? आभाळ येईल, पाणी पडेल. तुमच्या पश्चिम महाराष्ट्रामध्ये एवढा पाऊस पडला का होतं तेही चाललं गेलं, म्हणजे पाऊस पडला नाही चांगलं होते असं तरी कसं म्हणता येते? कमी पिकल्यानं चांगलं म्हणावर सरकार आयात करते तरी भाव पडतात. कापसाचे कधी काही सहा वर्षापूर्वी पंधरा हजार कापसाचे भाव होते, यावर्षी सात हजार कोणी घ्यायला तयार नाही. मागच्या वर्षी सोयाबीन सात हजार होतं, यावर्षी साडेचार भाव हजार भाव आहेत. आणि कसलं चांगलं कविता करायची, साहित्य तयार करायचं? पहिल्यांदा तुम्ही चॅलेंज स्वीकारा आणि चित्र बदलून दाखवा. आमची साहित्यिक मंडळी चांगल्या कविता तयार करतील. आहे तुमच्यात हिंमत? जर शेतीचं चित्रणच रडणारं असेल, रड रडवणारं असेल, समोरचं चित्र रडवणारं असेल तर साहित्य हसवणारं निर्माण होऊ शकत नाही. हे सगळ्यात पहिलं लक्षात घेतलं पाहिजे आणि हे बदलण्यासाठी आपल्याला ही साहित्य निर्मितीच्या आपण दिशेने जात आहोत. सकारात सकारात्मक नकारात्मक सगळ्या भाषा सोडा. प्रश्न उरला हा चतुरंग शेतीचा वगैरे हा मोठा विषय, हा सोडून देऊ आपण. पण उद्योग व्यापार केल्याने शेतीचं भलं होते असंही काही नाही. पहिल्यांदा करा, विलासरावांनी केलंय. महाराष्ट्रात एक विलास शिंदे जन्माला आला, काहीतरी घडून दाखवलंय. अशी विलास गावागावात कुठून आणायचे आहेत? आहे का तुमच्यापैकी कुणी?
चला तुम्हाला दोन वर्षे दिले की असं तुम्ही तुमच्या गावात करून दाखवा. देव म्हणा की निसर्ग म्हणा, अशी माणसं मुळात चालत दहा पाच लाखात एकच जन्माला घालतो जो असं साम्राज्य निर्माण करू शकतो. हे आदर्श उदाहरण सुद्धा होऊ शकत नाही, कारण अशी माणसं जन्माला येत नाहीत, तो निसर्गच जन्माला घालत नाही. जे सर्वसामान्य लोकांच्या आवाक्यात आहे असं चित्र तयार झालं पाहिजे, तरच चांगलं साहित्य तयार होऊ शकतं. विषय लांबला, मी एकदा माफी मागतो. धन्यवाद.
नमस्कार. आपण सरांचं परखड आणि शेतीशी निगडीत असं भाष्य आत्ताच ऐकलं, तर शेतीवरची एक छानशी कविता पण मुटे सरांनी सादर करावी अशी मी त्यांना विनंती करते.
जे टाळायचं जे आपल्याला टाळायचं असतं ते ते तेच येतंय. कालच मी जेव्हा इथे कविता सादर केली तेव्हा फरमाईश झाली होती की ते कविता सादर करा. काल शक्य नव्हतं दोन दोन कविता. धन्यवाद. चला, इच्छा असो की नसो, एक आणखी झाडावरती, एक आणखी झाडावरती लटकून मेला काल. आशा आहे ज्यांनी ही कविता ऐकलं नाही त्यांना नक्कीच आनंद देईल. एक आणखी झाडावरती लटकून मेला काल आणि तुझ्या कागदी नियोजनाला, एक आ, एक आणखी झाडावरती लटकून मेला काल, तुझ्या कागदी नियोजनाला भोकामध्ये घाल. पुन्हा एकदा बिनपाण्याने भाजून गेले शेत. अनेकदा जेव्हा ही कविता मी याच्यावर टाकली होती सोशल मीडियात, तर मला एक ग्रुपवर असं म्हटलं होतं की या ग्रुपवर महिला आहेत आणि तुला काही लाज वाटली नाही का अशी कविता टाकताना. मला आज लाज जाऊ द्या, मला आनंद वाटतोय की फरमाईश एका महिलेकडं महिलेकडनं आलेली आहे. <laughs> पुन्हा एकदा बिनपाण्याने भाजून गेले शेत आणि एसी मध्ये आखतोस तू सटरम फटरम बेत. पुन्हा पुन्हा एकदा बिनपाण्याने भाजून गेले शेत, एसी मध्ये आखतोस तू सटरम फटरम बेत, तुला दावतो भकास बंजर, तुला दावतो भकास बंजर, तू बांधावरती चाल. तुला दावतो भकास बंजर, तू बांधावरती चाल, तुझ्या कागदी नियोजनाला.
खते, औषधे, बीज, मजुरी दसपट झाले भाव. खते, औषधी, वीज, मजुरी दसपट झाले भाव. वीज, किराणा, डिझेल, डॉक्टर लुटून नेतील गाव. खते, औषधे, वीज, मजुरी दसपट झाले भाव. वीज, किराणा, डिझेल, डॉक्टर लुटून नेतील गाव. आणि तुला पाहिजे स्वस्तामध्ये शेतीमधला माल, तुला पाहिजे स्वस्तामध्ये शेतीमधला माल, आणि तुझ्या कागदी नियोजनाला शेतपिकाच्या निर्यातीला जगास आहे वाव. शेतपिकाच्या निर्यातीला जगात आहे वाव. बरकत येऊ शकते हे तर तुलाही आहे ठाव. तरी खेळतोस तू शहाण्या, तरी खेळतोस तू शहाण्या कारे तिरपी चाल. शेतपिकाच्या निर्यातीला जगात आहे वाव. बरकत येऊ शकते हे तर तुलाही आहे ठाव. तरी खेळतोस तू शहाण्या कारे तिरपी चाल. तुझ्या कागदी नियोजनाला आयातीवर सूट देऊनी गाडलास तू बळीराजा. आयातीवर सूट देऊनी गाडलास तू बळीराजा. म्हणून वाजतो दारापुढती अंत्यक्रियेचा वाजा. स्वदेशीचे ढोंग धतुरे, स्वदेशीचे ढोंग धतुरे आणि खातोस विदेशातली दाल. मला कळत नाही सकारात्मकता आणायची ते आणायची कशी? इकडं स्वदेशी स्वदेशी करतात आणि तूर विदेशात अन्न आणून खातात. त्याचं कौतुक करायचं, कौतुक करायचं का मग? त्या, त्या जर चित्र चित्रणच असं असेल शेतीमध्ये तर तुम्ही मग त्याचं कौतुक करणार, वा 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 काय तू स्वदेशीचं उत्कृष्ट देशात काम करतोय तू आणि तुझा पक्ष आणि तुझी विचारधारा, आणि मग तू सुंदर तूर विकत आणतो, स्वस्तामध्ये इथे वाटतोस, लोकांना स्वस्तात खाऊ घालतोस, आणि वा वा काय सुंदर कार्य करतोस की तू आमचा बळीराजा मातीमध्ये गाडतोस. काय कसलं कसलं सकारात्मक आणायची. खरं तर मला या सकारात्मक शब्दाबद्दलच शेतीमध्ये कसा वापर करायचा हा माझ्यासमोरचा प्रश्न आहे.
छलकपटाचा नाद सोडूनी भानावर ये आता, छलकपटाचा नाद सोडूनी भानावर ये आता, अभय झाली जर भूमिकन्या, भूमिकन्या अभय झाली जर भूमिकन्या. त्या कवीला माहीत आहे ज्याने कुणी कविता लिहिली आहे का जर भूमिकन्या भूमिकन्या अभय झाली तरच ती काही कर करू शकेल. हे भूमिपुरुष छलकपटाचा नाद सोडून भानावर ये आता, अभय जाहली जर भूमिकन्या, मरशील लाथा खाता. तुझी हुक हुशारी, तुझी हुशारी, तुझी अक्कल, तुझी हुशारी, तुझी अक्कल, बेसुरी बेताल, आणि तुझ्या कागदा कागदी नियोजनाला एक आणखी झाडावरती लटकून मेला काल, आणि तुझ्या कागदी नियोजनाला भोकामध्ये घाल. धन्यवाद.
शेतीच्या भयाण वास्तवावर ताशेरे ओढणारी आणि आपल्याला वास्तव स्थिती दाखवणारी सरांची अत्यंत गाजलेली ही कविता मला वाटतं एबीपी माझाच्या बऱ्याच न्यूज चॅनल्सवर ही सतत गाजलेली आहे आणि सर जिथेही जातील या कवितेची फरमाईश जरूर होते. सरांचे खूप खूप आभार सर.